नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Kajamaya ह्या मालिकेच्या 10 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अतिशय छान असा इंटरेस्टिंग जो काही आपल्यासमोर एपिसोड आलेला आहे त्याचा रिव्ह्यू बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता ही पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या ह्या आरुषच्या घरासमोर आलेली असते. नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर आता इकडे ही आबा जी आहे ती आपल्या आरुषसाठी कॉफी बनवायला किचनमध्ये गेल्यामुळे काकी खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा काकींना आरुष आणि काका जे आहे ते शांत बस असं म्हणत असतात, परंतु ती काही शांत बसायला तयार नसते. ती बोलते की नाही नाही, माझ्या किचनपर्यंत असं कुणी लेडीज आलेली मला सहन होणार नाही असं काकी बोलत असते. तेवढ्यामध्ये जे काही बाहेर कॉलनीतली लोक आहेत ती जमा झालेली असतात आणि ती सर्व काकींचं बोलणं ऐकत असतात, कारण काकींनी खूपच मोठा गोंधळ इथे केलेला असतो. इतकी काही चांगली मुलगी आज किचनमध्ये गेल्यामुळे ह्या काकींना काही ते आवडलेलं नसतं. त्यामुळे काकींनी सर्व माणसं जमवून आता खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवलेला असतो. तेवढ्यामध्ये पूर्वीसुद्धा आपल्या आईची जी काही समजूत आहे ती काढत असते, तरी पण ही काकी काय ऐकायला तयार नसते. काका जे असतात ते बोलतात की अगं आसावरी, तू एवढा काही मोठा तमाशा करते, फक्त ती मुलगी आरुषसाठी कॉफी बनवायला किचनमध्ये गेली आणि तू काय एवढ्या मोठ्या लोकांमध्ये तमाशा चालवलाय असं पण आसावरीला हे काका बोलत असतात. आणि ही पर्णिकाची आई जी आहे ती जवळ उभी राहून सर्व काही ऐकत असते. तेव्हा काका आता खूप चिडतात. काका बोलतात की आसावरी, तू गप्प बसणार आहेस की नाही, कारण ही आसावरी गप्प बसायला तयार नसते. पूर्वी जी आहे ती आपल्या बाबांकडे बघते, तेव्हा काका जे आहे ते आतमध्ये जातात, पूर्वी आतमध्ये जाते. तेव्हा आरुष आपल्या काकींकडे बघतो आणि तो बोलतो की अगं काकी जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ. आता बाहेर लोक जी आहे ती सर्व उभं राहून बघत असतात. तर आसावरी त्यांच्यावर खूप चिडते आणि बोलते की तुम्ही इथे कशासाठी जमलात, काही काम नाही का तुम्हाला, बसले इथे माझ्या बघत, चला निघा घरी, असं पण ही आसावरी सर्व लोकांना सांगते आणि सर्व लोक जे आहेत ती तिथून जातात. दुसरीकडे आबा जी आहे ती आपल्या नानांना जेवण भरवत असते आणि आबा ही नानांना बोलते की नाना थोडं हळूच. तेव्हा आरुष जो आहे तेवढ्यात तो या आबाच्या घरासमोर येतो, कारण ही आबा जी आहे ती अगदी आरुषच्या घरासमोरच राहिला असते. आबा बोलते की आता नाना मी ट्युशन घ्यायला जाणार आहे, काल ट्युशनला सुट्टी होती म्हणून मी घरी आले, परंतु आज थोडा मला उशीर होईल बरं का यायला. नाना तुम्ही काळजी घेताल ना हो स्वतःची, असंही आबा ही नानांना बोलत असते. मी जितक्या लवकर येता येईल तेवढ्या लवकर यायचा प्रयत्न करते असं पण आबा ही नानांना बोलते. तेव्हा आरुष जो आहे तो घराबाहेर येऊन उभा राहतो आणि तो सर्व आबाचं बोलणं ऐकत असतो. आरुष लगेच आपल्या मनाशी बोलतो की हे बघ, आभा, आत्ता जे काही तुझ्या बाबतीत घडलं तू एकाच क्षणामध्ये कसं एवढं विसरू शकते गं? तू जशी विसरू शकतेस ना पुढे जाते तशाच मलासुद्धा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या विसरून पुढे जायची सवय लावून घ्यायची आहे, असं आरुष आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आभा जी आहे ती ह्या आरुषला बघते आणि लगेच बोलते की आरुष, तू रेडी झाला की नाही, आपल्याला कॉलेजला जायचं आहे. तेव्हा मात्र इकडे आरुष ह्या आबासमोर जाऊन जाऊन उभा राहतो. काकी लगेच बोलतात की काय गरज होती त्या मुलीच्या घरी जायची, गेला लगेच तिच्या घरी. तेव्हा इकडे काकी जी आहे ती बडबडत असते, ती सर्व ललितला सांगत असते. तेव्हा आता इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती जवळ गाठोडं घेऊन उभी असते आणि ती सर्व ऐकत असते. हा ललितसुद्धा आईला बोलतो की आई, अगं कशाला एवढा त्रास करून घेतेस तू, जाऊ दे, अगं लोकांवरून कधीच एवढा त्रास करून घ्यायचा नसतो, असं हा ललित आईला बोलतो आणि तिला घेऊन आतमध्ये जातो. दुसरीकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती आता घरामध्ये डोकावून बघत असते. ललित आपल्या आईला घरामध्ये आणतो आणि तिला समोर बसवतो. त्यानंतर पर्णिकाची आई जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला जर त्या घरामध्ये एंट्री करायची असेल तर ह्या बाईमुळेच मला घरात एंट्री मिळू शकते. आई जी आहे ना तीच मला घरामध्ये येऊन देऊ शकते, असं पण इकडे पर्णिकाची आई बोलत असते. आणि समोर एक खिळा खाली पडलेला असतो, तो खिळा ही पर्णिकाची आई उचलते आणि तेवढ्यामध्ये ती जोरामध्ये तो खिळा या काकींच्या घरामध्ये फेकते. तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची आई हे सर्व बाहेरून बघत असते आणि काकींना खूप त्रास होऊ लागतो. काकी लगेच आई ग आई ग असं म्हणू लागतात. ललित तिथे येतो. ललित बोलतो की आई काय झालं? तेव्हा इकडे काकी बोलते की त्या कार्टीनेच काहीतरी शाप दिला असेल, त्यामुळेच पाय दुखायला लागलाय, खूप खूप दुखतंय असं म्हणत ती काकी खूप आरडाओरडा करू लागते. ललित आता पूर्वी आणि बाबांना आवाज देऊन बोलवत असतो. दुसरीकडे आबा जी आहे ती आरुषला बोलते की आरुष थांब मी आले, असं म्हणत तिकडे आबा ही किचनमध्ये जाते आणि तेवढ्यात आरुष जो आहे तो ह्या आबाला लगेच बोलतो की अगं आबा काहीच बोलायला तयार नाही, मला माहीत आहे काकी तुला बोललेले आहेत त्याचं खूप तुला वाईट वाटलंय, परंतु तू अशी शांत नको राहू, तू माझ्यासमोर मन मोकळं करू शकतेस, असं पण इकडे आरुष आबाला बोलत असतो. आबा लगेच बोलते की हे बघ आरुष, मी ठीक आहे, तू अशा छोट्या छोट्या गोष्टींचा एवढं टेन्शन घेऊ नको, असं ही आबा आरुषला सांगते. नाना बघत असतात. त्यानंतर आबा जी आहे ती आरुषला बोलते की हे बघ आरुष, मी एकदम ओके आहे, जे झालं ते झालं, मी नाही टेन्शन घेत एवढं. तेव्हा आरुष बोलतो की जाऊ दे, जे काही घडलं ते काकूंनी मला सांगितलंय. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती बोलते की मला आता घरात शिरायला काहीच प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही काकी जी आहे ती या पूर्वीला बोलते की अगं माझा पाय खूप ठणकतो. इकडे काका जे असतात ते बोलतात की असं अचानक काय झालं पायाला? तर दुसरीकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती बोलते की आता मी आरुषचं रक्त मिळवणार आणि या पर्णिकाच्या थडग्यावर टाकणार, मग पर्णिका जिवंत होईल माझी. एकदा पर्णिका जिवंत झाली की आमचा चेटकिनीचा जो काही हे आहे तो आम्ही वाढवणार, असंही पर्णिकाची आई बोलत असते.
विचारू लागतात की नेमकं ह्या काकींच्या पायामध्ये चालता चालता काय झालं आणि कशा खाली पडल्या. तर इकडे काकी जी आहे ती बोलते की आता मला एक म्हणायचं, माझ्या पायाला असं अचानक नेमकं काय झालं. तेव्हा हा ललित जो आहे तो बोलतो की मी होतो म्हणून वाचली आई तू. तेवढ्यामध्ये इकडे काका बोलतात की कमालच झाली, नेमकं असं अचानक काय झालं. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती खूप मोठमोठ्याने हसत असते आणि खूपच खुश होते. आता आरुष जो आहे तो आबाला पिण्यासाठी पाणी देतो. आबा जी आहे ती आपल्या हातामध्ये पाण्याचा ग्लास घेऊन ते पाणी पित असते आणि आरुष साईडला उभा असतो. तर आबा जी आहे, आबा बोलते की आरुषींच्या मनामध्ये नेमकं काय गैरसमज झाला असेल. लहानपणापासून माझ्या आत्तापर्यंत आयुष्यात कुठलीच नाती नाही आहेत आणि माझं मन जे आहे ते खूप निर्मळ आहे. जे काही आहे ते फक्त माझे नानाच आहेत, नानाशिवाय मला कुणीच नाही, असं पण इकडे ही आबा या आरुषला सांगत असते. परंतु नानांच्या आजारपणामुळे त्यांना काहीच आठवत नाही. मी काय बोलते काय सांगते त्यांना काहीच कळत नाही, असं पण ही आबा या आरुषला बोलते. दुसरं एकदम महत्त्वाचं नातं म्हणजे आपली मैत्री. तर इकडे आरुष जो आहे तो आबाची समजूत काढतो आणि तिला पिण्यासाठी पाणी देतो. ही उभी राहून पाणी पित असते तर आरुष बोलतो की असं उभं राहून पाणी प्यायचं नसतं. यानंतर आबा ही खाली बघत पाणी पित असते. दुसरीकडे काका जे आहे ते आपल्या मनाशी बोलतात की अमृत स्वामींनी जे काही संकट सांगितलंय ते तर आलं की काय. तेव्हा इकडे काका आता पूर्वीला बोलतात की जा, आरुष तिकडे आबाकडे गेलाय, त्याला घेऊन ये. काकी बोलतात की हा जा, त्याला घेऊन ये, त्या मुलीचे डोळे पुसून झाले असतील तर त्याला घेऊन ये, आयुष्यभर पुरणार आहे वाटतं ती पोरगी, असं पण काकी बोलत असतात. काका बोलतात की अगं तू कशाला ओरडतेस, तुझा पाय दुखतो मग शांत बस ना, गप बसावं ना, कशाला ओरडावं, असं काका बोलतात. तेवढ्यामध्ये ललित आपल्या आईजवळ येऊन बसतो आणि बोलतो की आई शांत बस. दुसरीकडे पूर्वी जी आहे, पूर्वी ही आबाकडे येते आणि ह्या आरुषला बोलते की अरे चल पटकन, आपली आई पडली. आता आरुष खूप घाबरतो, तो बोलतो काय बोलतेस पूर्वी, कोण पडलं, काकी पडल्या? तेव्हा इकडे आरुष पटकन धावत पळत निघतो. इकडे पण आता काकी बोलतात की डॉक्टर कधी येणार आहेत. तेवढ्यामध्ये इकडे आरुष पळत पळतच इकडे घरामध्ये येतो. तेवढ्यामध्ये ही पर्णिकाची आई जी आहे तिचं लगेच आता या आरुषकडं लक्षच असतं. आरुष जेव्हा पळत जातो तेव्हा ती तिथेच गाठोडं घेऊन तिथे चक्कर मारत असते, ती पदर घेऊन तिथे फिरत असते. इकडे आरुष जो आहे तो काकीला बोलतो की काकी काय झालं तुला? काकी बोलते की तू लगेच मला सोडून तिकडे गेला, तुला काय माझा त्रास कळणार रे, असं पण इकडे काकी आरुषला बोलते. आरुष बोलतो की अगं तसं नाही काकी, आबाकडे गेलो होतो मी. तेव्हा इकडे काकी लगेच बोलते की हिचं काय काम आहे, ही इथे कशाला आली, असं ह्या काकी आबाला बघून बोलत असतात. तेव्हा आरुष लगेच बोलतो की काकी ती तुझ्या काळजीपोटी आली. तेव्हा इकडे काकी बोलतात की तिच्यामुळे सर्व झालं, मगाशी तिला बोलले तेव्हा तिने मला शिव्याशाप दिला, म्हणूनच अशी अवस्था झाली माझी, असं पण इकडे काकी बोलत असतात.
तेव्हा आरुष बोलतो की काकू तुला त्रास होतो का, मग शांत बस ना. तर इकडे काकी बोलतात की कसे शांत हो, ही मुलगी माझ्यासमोर असली की मला तिडीक येते, मला नाही आवडत ही मुलगी माझ्या नजरेसमोर, असं म्हणत ही काकी आई ग आई ग असं म्हणू लागते. ही मुलगी फक्त आपल्या घरी येण्यासाठी काहीतरी निमित्त शोधत असते, जा बरं मुली तू इथून, असं काकी आबाला बोलतात. बिचाऱ्या आबाच्या मनात तसं काहीच नसतं. आबा लगेच या काकूंना बोलते की सॉरी काकू, तुम्हाला जर माझ्यामुळे त्रास होत असेल तर मी जाते. काका बोलतात की आबाच्या आणि आसावरीच्या त्रासाचा काहीच संबंध नाही, शेजार धर्म म्हणून ती तुला भेटायला आली आणि वरून तू तिला बोलते. काकी लगेच बोलतात की म्हणजे मी एवढी पडले, माझं कुणालाच काही नाही. आरुष बोलतो की अगं काकी, सर्वांना काळजी आहे तुझी, डॉक्टरांना कोणी कॉल केला का असं आरुष विचारतो. तेवढ्या डॉक्टर तिथे येतात. डॉक्टरीन मॅडम ज्या असतात त्या तिथे येतात. आता काकी बोलते की अहो मॅडम मला पटकन चेक करा, खूप त्रास होतोय. तेव्हा इकडे डॉक्टर मॅडम विचारतात की नेमकं कसं झालं हे. काकी बोलतात की अहो मी हळूहळू चालले होते आणि अचानक पाय दुखायला लागला असं. पण इकडे काकी जी आहे ती लगेच या डॉक्टरांना सांगते. तेव्हा इकडे डॉक्टर चेकअप करत असतात. काकी लगेच डोक्याला हात लावते. ललित बोलतो की नेमकं काय झालं, तर डॉक्टर बोलतात की वाढत्या वयानुसार असं होत असतं. तर काकी लगेच बोलतात की अहो मी काही म्हातारी नाही झाली अजून, असं म्हणत काकी लगेच उठण्याचा प्रयत्न करतात. तर इकडे पुन्हा काकींना त्रास होतो. तेव्हा इकडे डॉक्टर बोलतात की अहो महिनाभराचा आराम जो आहे तो गरजेचा आहे तुमच्यासाठी. तर काकी बोलतात की काय महिनाभर आराम? डॉक्टर बोलतात की नाही नाही तसं नाही, परंतु थोडा आराम करावा लागेल, व्यायाम करावा लागेल, मालिश करावी लागेल, त्यामुळे जी काही औषधी दिलेली आहे ती तुम्हाला महिनाभर घ्यावी लागतील, जर काही त्रास झाला तर मला कळवा, असं पण इकडे ही डॉक्टर जी आहे ती आपल्या ह्या आसावरीला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे पूर्वी जी आहे ती या डॉक्टर मॅडमची बॅग घेते आणि बाहेर येते. दुसरीकडे आरुष जो आहे तो काकींना बोलतो की अगं काकी तू आता आराम कर. तर काकी बोलतात की अरे हे स्वयंपाक कोण करेल आपल्या घरामध्ये, मला उठवावंच लागेल, असं म्हणत इकडे काकी पुन्हा उठायला लागतात आणि त्यांना पुन्हा त्रास होऊ लागतो. त्यानंतर इकडे आबा जी आहे ती समोर उभी असते. काका बोलतात की अगं आपली आबा करेल ना स्वयंपाक. तेव्हा काकी बोलतात की नाही नाही, मी अशी आजारी पडले आणि ही मुलगी फायदा उठवणार, जमणारच नाही अजिबात ते. बघा मित्रांनो ही काकी किती बोलत असते. तर आता हा आरू जो आहे तो बोलतो की जाऊ दे काकी, आपण महिनाभरासाठी एखादी घरकामावाली बाई म्हणून कामाला ठेवूयात. तेव्हा इकडे काकी लगेच बोलतात की बाई का, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही, यांना नाही चालणार ना हो पण, असं पण इकडे काकी ह्या आपल्या काकांकडे बघत बोलतात.
तेव्हा आता इकडे आरुष जो आहे तो इकडे काकींना बोलतो की काकू, तसं काही नाही आहे, आम्हाला तुझी खूप काळजी आहे, महिनाभराचा प्रश्न आहे, आपण लावूयात कामावली बाई, असं पण आरुष काकांना बोलतो. इकडे आरुष बोलतो की जोपर्यंत तू म्हणत नाही तोपर्यंत ती बाई ह्या घरात काम करेल. आता आरुषचं म्हणणं काकींना पटतं, त्या खूप खुश होतात. आरुष बोलतो की चालेल का काकी? तेव्हा इकडे ललित बोलतो की अहो, अशी महिनाभरासाठी फुल टाईम बाई कशी मिळेल? तेव्हा इकडे आरुष बोलतो की काहीतरी मॅनेज नक्कीच होईल, येईल ती बाई. आरुष असं म्हणत इकडे या कॉलेजमध्ये फोन करण्यासाठी आबाला सांगतो आणि जो काही सिलेबस पूर्ण करायचा आहे तो मुलांना सांग असं आरुष या आबाला बोलतो. काकी लगेच बोलतात की काहीतरी चमत्कार घडावा आणि यावं कुणीतरी. मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती आता कामावली बाई म्हणून या आरुषच्या घरामध्ये घुसणार असते आणि ह्या आरुषच्या जीवाला आता धोका होणार असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.